खासदार dhananjay mahadik यांनी आज राज्यसभेत दूरसंचार विधेयकाला पाठिंबा देऊन या विधेयकाची उपयुक्तता आणि गरज स्पष्ट केली. स्पेक्ट्रम परवान्यातून सरकारला प्रचंड मोठं आर्थिक उत्पन्न मिळतंय, तर ग्राहकाला त्याचे हक्क आणि अधिकार मिळू लागलेत. शिवाय बनावट किंवा बोगस सिम कार्ड मिळणार नाही. मात्र मनोरंजन क्षेत्रात झपाट्यानं वाढणाऱ्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर केंद्र सरकारचं नियंत्रण असावं आणि ग्रामीण भागातही सरकारी शाळांमध्ये ब्रॉडबँड इंटरनेट सेवा सुरू करावी, अशा सूचना आणि अपेक्षा खासदार महाडिक यांनी बोलून दाखवल्या. त्याला केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी अनुकूल प्रतिसाद दिला.
नवी दिल्लीत सुरू असलेल्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनात खासदार dhananjay mahadik यांनी अनेक मुद्दे आणि प्रश्न उपस्थित करून सर्वांचं लक्ष वेधलं. आज खासदार महाडिक यांनी राज्यसभेत बोलताना दूरसंचार विधेयकाला पाठिंबा दिला. सबका साथ सबका विकास या धोरणातून देश प्रगती करत आहे. देशाच्या दूरसंचार क्षेत्रात प्रचंड बदल होत असून नव्या विधेयकामुळे ग्राहकांच्या हक्कांचं संरक्षण तर होईलच, पण केंद्र सरकारलाही मोठं उत्पन्न मिळतंय. नव्या विधेयकामुळे स्पाम संदेशातून होणाऱ्या फसवणुकीवर नियंत्रण येईल, तसंच ऑनलाईन तक्रार करून ग्राहकाला त्याच्यावर अन्याय निवारण करता येईल. बोगस किंवा बनावट सिम कार्डद्वारे होणारे गुन्हे रोखता येतील, असं खासदार महाडिक म्हणाले. यापूर्वीच्या सरकारनं स्पेक्ट्रम घोटाळे केले, मात्र मोदी सरकारनं ऑनलाईन लिलाव करून दोन हजार तेवीसमध्ये एक लाख पन्नास हजार एकशे तीन कोटी रुपयांचा महसूल मिळवला. हा मुद्दाही खासदार महाडिक यांनी बोलून दाखवला. देशातील ब्रॉडबँड ग्राहकांची संख्या झपाट्यानं वाढत असून शहरांबरोबर ग्रामीण भागातही मोबाईल टॉवर वाढत आहेत. त्याचा नागरिकांनाच फायदा होत असून दूरसंचार क्षेत्रात आधुनिक तंत्रज्ञानासह नवे ग्राहक हिताचे कायदे येत आहेत. याबद्दल खासदार महाडिक यांनी केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांचं अभिनंदन केलं. दरम्यान नव्या दूरसंचार विधेयकामध्ये ओ टी टी प्लॅटफॉर्मचा समावेश करावा, जेणेकरून अतिरंजित हिंसेच्या किंवा अश्लील दृश्यांवर बंधनं आणता येतील, अशी मागणी खासदार dhananjay mahadik यांनी केली. तसंच ग्रामीण भागातील सरकारी शाळांमध्ये ब्रॉडबँड इंटरनेट कनेक्शन द्यावी, जेणेकरून खाजगी आणि शहरी भागातील शाळांप्रमाणे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनाही नव्या जगाशी जोडता येईल, असं खासदार महाडिक म्हणाले. नव्या दूरसंचार विधेयकामध्ये या मागण्यांचा सकारात्मक विचार करण्याची भूमिका केंद्रीय मंत्र्यांनी व्यक्त केली आहे.